वा वा वा, तयारी जोरदार आहे.
आम्ही वाट बघता, तुम्हाला येत नाही सर.
अरे येणार होतं आमची ग्रामसभा जरा रगदाली ना जरा.
झाली.
तिकडे वहिनी करतात भाकरी आहे, शिकवतात. गावठी कोंबड्याचा रस्सा आहे, गावठी कोंबड्याचा रस्सा आहे. गावातल्या सगळ्या महिला आल्या. आमच्या गावच्या शाळेचं आहे ना हे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी गावी आलेलो आहे आणि गावी आल्यानंतर ह्या मोसमात खास करून गावच्या शाळेचं वनभोजन असतं आणि आज तेच वनभोजन आहे. तर मुलं पुढे गेलेली आहेत. आमच्या गावामध्ये ग्रामसभा पण आहे, तर ती आठवून मला जायचं आहे वनभोजनला, कारण गावातले काही लोक असे जातात मुलांसोबत तिकडे. आणि बऱ्याच वर्षानंतर खास करून ह्या टायमाला मी गावी असल्यामुळे तर तुम्हाला हा एक व्हिडिओ दाखवणार आहे. ॲक्च्युली सुरुवातीला गेलो असतो ना तर तिकडे मस्त काय काय नियोजन असतं ते पण दाखवलं असतं, पण बघूया जेवढं काही शूट व्हायचा प्रयत्न करेन तेवढं तुम्हाला दाखवायचा नक्की प्रयत्न करेन. आत्ता ग्रामसभेला जातो, नंतर मग तिकडे आपण जाऊया, बघूया कशा प्रकारचं वनभोजन असतं गावाकडे. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेले काही विद्यार्थी जे आता <laughs> माजी झालेत, म्हणजे जे आता नवीन नवीन ठिकाणी गेले असतील तर त्यांना ते एक आठवण पण राहील, एक जुन्या दिवसांना एक उजाळा मिळेल. तर आज त्याच्यासाठी हा व्हिडिओ करतोय. मुलं आहेत ती गेलीत शेवरे गावामध्ये. शेवरे गाव आमचं जवळचंच गाव आहे. नाहीतर पूर्वी आमच्या इकडे वरती कवट्याचा परिसर आहे, नाहीतर खेत्रुपाल, तिकडे दोन गोठणी आहेत, त्या गोठणीवरती जायची. तर ह्यावेळेस जरा दुसऱ्या ठिकाणी झालंय, बघूया काय बघायला मिळतंय आज. चलो घरात निघतात आम्ही. आलेलो आहे रोडवरती आणि गाडी तिकडे लावले. ग्रामसभा सुरूच आहे, संपत आले म्हणजे काही विषय झालेत आणि चाललोय आता आम्ही स्कूटीवरती. तिकडे प्रकाश आहेत आणि आनंद काका येत आहेत आणि सगळी घरांची कामं सगळी सुरू आहेत सगळीकडे. शैल्याचं घर म्हणतात, हा एक घर, तो एक घर, अजून तिकडे एक घर आहे म्हणतात. जाऊया चलो. सगळे पाठी पुढे गेले कारण ग्रामसभा होती, लेट झाला ना. चला जाऊया वनभोजनला. आता वनभोजन पहिला चालत जायचं ना, आता गाडीवर. गावचा नजारा बघा किती मस्त आहे. आमची खाडी आहे उजव्या बाजूला, आता ओटी आहे त्यामुळे पाणी कमी झालं आहे, नाही तर पाणी भरलं सुद्धा खूप असतं. आणि मच्छी पकडायला गेले ते बघा आतमध्ये. आता दुपारची वेळ आहे. जावळे गाव लागलंय, मध्ये अशी गावं लागतात, त्यामध्ये जावळे गाव, नंतर आम्हाला चिंचघर लागणार आहे.
चिंचघरला पोहोचलोय. हा चिंचघरच्या इथला घोडांचं दुकान आणि इथून आपल्याला फाटा फुटतो शेवऱ्यात जायला. हा गेला रस्ता mandangad देवारेला आणि हा असा फाटा फुटला इकडून शेवरे गावात.
शेवरे.
आतल्या गावात पण जायला रस्ता आहे. आमची साखरी गाडी आहे.
इथून आतला देवार जाते.
हा साखरी गाडी आमची ह्या साईडनी येते. क्रीडा स्पर्धा इथे व्हायच्या आमच्या लहानपणी, आता पण होतात इकडे क्रीडा स्पर्धा, मॅच पण होतात क्रिकेटच्या.
अजून पण म्हणतो.
शेवरे गाव क्रॉस केलाय, म्हणजे गावाच्या मधून साईडने रस्ता होतो हा. बाबूला विचार आहे, बाबू कुठे आहे रे वनभोजन? असा उतार आहे पुरा, नदीवर चाललोय का आपण?
नदीवर चाललो.
पूर्ण काजूची बाग आहे इकडे. आलोय आम्ही शेवरे गावात. हे गाव आहे, एक वाडी आहे इकडे. इथे गाड्या मी इथे लावल्यात. चला जाऊया खाली. पूर्ण खाली जायचं ना चालत? बाबाने आणलं ना आम्हाला शोधित शोधित. बाबा ही कुठली वाडी हो? ही वाडी कुठली?
ही धाकटी वाडी आमची शेवरे शेवरे.
धाकटी वाडी, शेवऱ्याची धाकटी वाडी. मी बऱ्याच वर्षानंतर आलोय. म्हणजे आमचे माझा मावस भाऊ आहे, त्याचं लग्न झालेलं आहे.
हा, कोणाकडं?
खारीवर बघा ममणे, तेव्हा आलेलो लास्ट, त्यानंतर आता आलोय.
हा, इथून ह्या रस्त्यातून जा खाली. हा. हा.
चला चला thank you. हा असं गाव आहे, मस्त आहे. उडव्या बघा, उडव्या.
हा इकडं
हा इकडं वाट झाली दुसरीकडे ती रानामध्ये. गावाच्या बाहेर पडलो की लगेच रान, काजूची झाडा बिडा आहेत मस्त, सर्वे आहेत. नाचणी करतो तिकडे नाही,
काजूची लागवड बरीच आहे.
काजूची लागवड बरीच आहे, मोठी झाली झाडं, सर्वे आहेत सगळे. गोयला.
काय आवाज येतोय?
चला आलो बहुतेक, पोचलो. काजू लेट आहे तिकडे, अजून बिया पण नाही आल्या बघा. आता असं होतात वाटतं. काड काढत असेल. एक जुना फणस आहे, फणसावर फणस पण लय झालेत. लांब आहे.
येतोय येतोय आवाज येतोय. पोरा गेली तर आंघोळ करायला. हे पूर्ण गावातनं जवळजवळ एक बऱ्यापैकी खाली अंतर क्रॉस करून आलोय आणि खाली नदी आहे, जी आमच्या गावाकडे ती नदी भारता नदी, ती ह्या गावावरूनच येते, अशी खूप लांबून येते, mandangad नाही येते ती आणि आमच्या गावाकडे समुद्राला मिळते. बऱ्यापैकी आलो खाली. स्टंप, बॅट बॉल, क्रिकेट पण खेळलीत पोरं. बॅग लावलं सगळ्यांच्याकडे, कपडे वगैरे, आणि खाली नदी येते. हा इथून आहे
ए
वाट, गवली गवली आम्हाला.
तुला लवकर बोलायला बसली इथं आहे.
काय गवाडी कोण नाही त्याला म्हणा गवाडी जा लवकर येतात.
कुठून फोन लावलाय मला म्हणून सांगत आहे. समजलं ना बरोबर सतीश?
एकदम मस्त स्पॉट पकडला हो.
समजलं ना वरून?
हो ते भेटले म्हणून, बाबा भेटले म्हणून.
भेटला आम्हाला एक. केलं रस्त्याला सर्व.
तुम्ही सगळे लवकर आलात.
चिकन घेऊन आलो आम्ही. पाणी भरपूर आहे रे.
<laughs>
नाही.
ते मस्त पाणी आहे इकडे, पाण्यात मस्त पोरं पोहायला गेले, गुरुजी पण गेले. पाणी मस्त स्वच्छ आणि गोड पाणी आहे. अच्छा इकडे बऱ्याच महिला आहेत मग. हा काय रस्सा कडा, हा सुका आहे.
नाही सुका आहे, तिकडे रस्ता आहे.
अच्छा म्हणजे अजून आटायचं आहे, आताच घातलंय. आणि हा तिकडे तिकडे तयारी आहे.
नाही तिकडे आहे तयारी सगळं.
तर आमच्या गावातल्या महिला मंडळ आले सगळे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी. वा वा वा, तयारी जोरदार आहे.
आम्ही वाट बघता, तुम्हाला येत नाही सर.
अरे येणार होतं आमची ग्रामसभा जरा रगदाली ना जरा.
झाली झाली
हो मग टाइम लागला.
अरे बाया.
बरेच जण आलेत म्हणजे महिला पण.
हो
इकडे ज्योतिताई आमची काय करताय, भाकऱ्या वाजतात.
जसे विचार वाकून भेटला
<laughs> ज्योतिताई स्टोरी सांग आता वाघाची काय ती.
तू आता गप इथं.
<laughs>
एक गेला पिष्टावून, एक पिष्टावून गेला.
अरे किती जण वाघाची स्टोरी सांगतील आता? हा
रे सांग, पाणी घेऊन जायचं मग वाघ भेटला सांग. काय नको.
<laughs> का खोटा खोटा वाघ भेटला?
कुत्रा भेटला.
तरच भेटला असेल तरच.
खरोखर तर वाघच होता.
इकडे वहिनी करतात भाकरी आहे, शेकवतात. म्हणजे असं वाटतं पोचतच आहे ना, पोचताच टाकत आहे. तुम्ही सगळी गाडीत आले सगळे?
हो, आम्ही
इकडे नंदाई आहे, नंदाई आराम करते काय?
आता दम लागते बाई.
म्हणजे लय काम केलं असतो.
हो, तपेला उतरलं.
हो आई बोलताय काय तुम्ही?
नाही बा.
बोला काहीतरी, भाषण द्या काहीतरी.
बोलणार नाही ते बाया नंदा भाकऱ्या म्हणजे
मस्त.
आहे तिथे दोन कोयते आणलेल्या कुणाच्या.
अच्छा मोजून करायच्या.
हा दोनच आहेत.
हा, पोरा किती आहे त्या हिशोबाने.
काय माहिती बघताय वाटते वाटते ते सगळे जण.
किती वाजले हो?
चला 1:30 वाजला.
किती वाजला भाजी खाला.
हा रस्सा ना,
हो रसा.
गावठी कोंबड्याचा रस्सा आहे. गावठी कोंबड्याचा रस्सा आहे. मग
पक्या झाले.
चला फायनली पोहोचलो इकडे आणि मस्त गावातल्या सगळ्या महिला आल्या इकडे. आमच्या गावच्या शाळेचं आहे ना हे, त्यामुळे महिला मंडळ आणि पुरुष मंडळ काही येतात, सगळेच लोक नाही आहेत पण येतात, मुलांना सपोर्ट करत असतात. काटेरी वनस्पती. तू पुन्हा गेलास? तू नाही भिजून आलास?
भिजाली गायातली.
जा बा, ते बाडी करा, जा बाडी करा.
नाही नाही.
हा जा आंघोळ करा जा.
मी मगाशी मला ही घेतो नको. मी होलपाय त्याचा मोठा धावा माझ्या एवढं.
तू बुडालास काय? तुला पेवणी येते की नाही? एवढा डोका पाणी झाला.
पुढं गेलं, जास्त पुढं गेला.
आणि इकडे मला वाटतं संध्याकाळची डुकरं येतात वाटतं. वाट लावून टाकलं नाही बघा, डुकरांचंच काम आहे हा. फुल परा मजा करतात एकदम.
तो लवकर थंड होतो तो. हम्म.
शिकतात ती.
शेकतात झगाशी. तरी किती पटसंख्या आपले? 35 आहे का असेल ना? 35 40 34 आहे. चला बाहेर बाहेर. 1:45 झालेत. मला वाटतं सकाळपासून पोरं इकडे पाण्यामध्येच आहेत. आणि इकडे आमचे माडे गुरुजी पण आहेत. <laughs> आमचे ग्रामस्थ काका शिगवण सर आहेत. बरेच आलेत नाही? तुमचे पण शाळेची इकडे येते का? शहरातले पण मॅडम आले तिकडे. सेल्फीसाठी सगळे जमा झालेत परत. ते एक आठवण राहील ना.
तर हे बघा इकडे सर्व महिला आहेत, त्या भांडी वगैरे धुत आहेत. सर्व आता फोटो सेशन होणार आहे.
येते ना सर? मस्त छान आहे, जबरदस्त फोटो येणार आहे जबरदस्त. आणि हे जे आहे ना सनलाईट इकडून एक नंबर नंबर जबरदस्त.
मस्त आहे.
मस्त फोटो सेशन सुरू आहे इकडे आता <laughs> सरांसोबत.
अरे काढलेस ना, आता मुलांना जरा बाजूला इकडे असेल, फक्त आपले काढूया जरा इकडे बाजूला.
हो, राजाबाई तर एकदम फुल तयारी. राजाबाईच्या गाडीमध्ये सगळी पोरं आलेत ना टेम्पो मध्ये. ओके बाय, thank you, full enjoy. आणि सर आहेत या इकडचेच, आपल्या शिवरी गावचे महाडिक सर. <laughs>
खूप मुलं म्हणजे मजा करतायत आणि
फुल मजा येते. आणि त्यांचं पण चॅनल एक आहे, मुलांचे वेगवेगळे व्हिडिओ बनवतात. चॅनलचं नाव सांगा एकदा परत.
आपले कोकण, विनय महाडिक,
आपले कोकण, विनय महाडिक. सो नक्की बघा तुम्ही, मागे पण भेटलेले आपल्याला गाडीमध्ये.
सबस्क्राईब करा.
<laughs> नक्की नक्की. छान, त्यांच्या इथे पण व्हिडिओ मस्त असतात त्यांच्या चॅनलवरती. आणि गॉड्स फोटो काढतोय. <laughs> चला आता खरं वनभोजन सुरू होतंय. आम्ही सगळेजण गप्पा केल्या तिथे मस्त निवांत. आणि आता सावलीला तिकडे जेवणाची सोय. जागा मस्त शोधली तर वरती मस्त जांभळाची झाड आहेत पूर्ण.
हा.
नदीचा भाग आहे ना हे पण, पात्र नदीचंच असेल.
नाही नाही, शेतांची जागा आहे.
वरती आहे, वरती आहे. जोंधल्या
तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे.
पोरांनी फुल मजा केली ना एकदम. हा राज आहे, हा तात्या आणि हा टिमकी. आणि तो नाव सांगा.
तो ताशे आहे.
ताशी आहे. आणि हा वाघ्या
हा वाघ्या डवली मॅन.
डवली मॅन
हे सर्व इकडचे जावं, हे सर्व जावं.
जाव आहे काय?
हो जावं.
मस्त स्पॉट मस्त आहे. पहिले जरा रेकी केला ना इथे येऊन, बघितली जागा, साफसूफ केली व्यवस्थित येऊन. आमचे 4-5 मंडळी काहीतरी आलेले गावातले.
थंड वातावरण.
मस्त वाटतं एकदम. इथे पहिली वेळ आहे, इथे पहिली वेळ आहे.
पहिली वेळ नाही, दुसरी इथे पहिली वेळ आहे.
आता कवट्यावर आपल्या तिकडे व्हायचं, कवट्यावर गोटणीवरती आपल्या तिकडे व्हायचा, खेतुपालवरती वगैरे.
गोटणे म्हणून तिथे.
चिकन आहे, चिकन वाढतायत. हे बघा आले.
हे असं नाही. हे तर मॅडमच्या बाजूला बसा ना.
हा एक मॅडमच्या बाजूला बसा.
कलर बिलर मस्त आला एकदम. भाकऱ्या बघा, भाकऱ्या, लिंबू, कांदा सगळं. ए तुझे ताट कुठं आहे? ताट आण.
तू बस इथे बस.
ही सगळी तयारी पाठी बॅकग्राऊंडला वाढप्यांची. जोंधळ्याला घाय सुटले.
हा, तरी मगाशी नाश्ता दिला होता, कांदा पोहे.
पोहे पण झाला ना नाश्ता?
हा, कांदा पोहे दिले होते.
कांदा पोहे नाश्ता होता मगाशी.
हा
सकाळी लवकर आलेत ना, 9:30 वाजेपर्यंत पोहोचले इकडे.
हो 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 हो.
आणि पाण्यामुळे क्रिकेट वगैरे झाला.
आल्यापासून क्रिकेटचं पहिल्यांदा क्रिकेट झालं, पहिल्यांदा क्रिकेटचं घेतलं.
हे सुर्वे सर आहे तिकडे <laughs> आणि शाळेवरती आहेत ते, मुख्याध्यापक पण तेच आहेत. छान मस्त नियोजन केलंय.
छान आक्रमण.
छान. <laughs> तर मंडळी बघितले आता आमच्या गावाकडचं हे वनभोजन. आता आमचं गावचं, आमची गावची शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा, आदर्श शाळा Ambavali. त्या शाळेमध्ये आमचं पण सातवीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. मला वाटतं सर हे आम्ही शाळा सोडून गेल्यानंतर नवीन शिकायला पहिल्यांदा वेळ असेल मी वनभोजनला आलेलो आहे.
पहिल्यांदा या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले.
हा यावेळेस आहे, त्यामुळे तो एक व्हिडिओ पण बनतोय आणि छान वाटतंय. त्या जुन्या आठवणी जागा होतात, त्या आठवणींना उजाळा. तर आता मुलांनी श्लोक म्हणून जेवणाला सुरुवात पण केली. वनभोजनचं एक वेगळं आकर्षण असतं दरवर्षी मुलांच्या मनात, आमच्या पण होतं ते. तर आपले हे वनभोजन दरवर्षी खास करून होत असतं, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
काही नाही, दरवर्षी आपण वेगवेगळ्या प्रकारचे अनेक उपक्रम शाळेमध्ये आयोजित करत असतो आणि ह्या उपक्रमातलाच हा एक भाग आहे. गेले काही दिवस मुलांचंच चाललं होतं की सर वनभोजन कधी नेऊया, कधी नेऊया. तर मध्यंतरीच्या काळात थोडेसे शैक्षणिक कामकाज वगैरे परीक्षांचं कामकाज असल्यामुळे जमलं नव्हतं. पण आता ह्या 8 दिवसामध्ये आम्ही त्या कार्यक्रमाची तयारी केली आणि आज वनभोजन गावापासून साधारण एक 12-15 किलोमीटर अंतरावर आपण गाडी करून या ठिकाणी आलेलो आहोत.
किलोमीटर आहे. हो,
आणि शेवरे या गावी गोठण या ठिकाणी छानपैकी नदी इथं बाजूला आहे आणि नदीच्या किनारी आपण अशा प्रकारचा हा वनभोजनाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
नदीच्या किनारी. हो,
सकाळपासून मुलांनी धमाल केलेली आहे. इथे क्रिकेटच्या सामने खेळण्यासाठी मस्त मोकळी जागा आहे. त्या ठिकाणी मुलं क्रिकेट खेळलेले आहेत. खूप वेळ त्यांनी क्रिकेटचा आनंद घेतलेला आहे.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग आपण पाण्यात पोहायला गेलो.
पाण्यात पोहायला पण गेले. हा,
छान नदी, अगदी म्हणजे मधुर पाणी आहे, गोड पाणी आहे, थंड पाणी आहे आणि त्यामुळे जवळजवळ 3-4 तास मुलांनी पाण्याचा मनसोक्त आनंद घेतलेला आहे पोहण्याचा.
गोड पाणी आणि थंड पाणी एकदम. हा, मनसोक्त आनंद घेतलाय.
आणि आत्ता श्रमपरिहार म्हणून या ठिकाणी आपण वनभोजन या ठिकाणी करतोय.
वनभोजन सुरू आहे आणि त्यातल्या त्यात गावातले ग्रामस्थ, महिला मंडळ सुद्धा आलेले आहेत,
मुलांनी आत्ताच हां छान हां महिला हां गावातले सगळे ग्रामस्थ पालक या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात, दरवर्षीच होतात.
पालक सुद्धा आलेले आहेत. हो हो, छान.
छान वाटतंय.
आणि मुलांना वर्षभर अभ्यासातून थोडासा एक विरंगुळा काहीतरी, आणि हे आपल्या शिक्षण मंडळाकडूनच हे असं नियोजन असतं दरवर्षी, की दरवर्षी वर्षातनं एकदा की दोनदा?
हा विरंगुळा पाहिजे, चार भिंतीच्या आत मुलं वर्षभर असतात. हां हो, नियोजन असतं, दरवर्षी असतं. दोनदा आम्ही साधारण आता एक मागच्या महिन्यामध्ये आम्ही दापोलीमध्ये एक वॉटर पार्क आहे, मिनी वॉटर पार्क, तिथे आम्ही गेलो होतो मुलांना घेऊन आणि मुलांनी फार मजा केली, आनंद लुटला.
हां हां, तिकडे गेलेलात. ओके. वा वा वा, छान आहे, मस्त उपक्रम आहे.
<chuckles> होय,
त्या माध्यमातून जे काही गावाकडे शिकले असेल, जिल्हा परिषद शाळेत शिकले असतील, तर त्यांना त्या आठवणी येतील, जाग्या होतील आणि छान वाटलं.
शिकला असेल त्यांच्या एक आठवणी, जुन्या आठवणी जरा जागृत होतात.
म्हणजे सर आहेत, त्यांच्यासोबतचे इतर सहशिक्षक असतात, गुरुजी आहेत केंद्रातले काही, ते सुद्धा आलेले आहेत, त्यांच्या सुद्धा याच्यामध्ये हातभार आहे.
केंद्रातले इतर शिक्षक सुद्धा आलेले आहेत. बरोबर.
नियोजन असतं सगळं, एका दिवसात होत नाही, अगोदर पूर्ण प्लॅनिंग असतं सगळं, त्यानंतर ते झालेलं आहे.
हां, सगळं नियोजन असतं.
तर चांगलं वाटतंय, मस्त वाटतंय.
छान.
अनलिमिटेड भात जेवण पूर्ण फुल आहे एकदम सगळ्यांना, त्याप्रमाणे जेवण बनवलं सगळ्यांना, भात वगैरे, रस्सा. कसं झालं रे मुलांना? मस्त झालं ना? चौकशी झाले,
खतरनाक.
एक नंबर ना, पद्धतशीर ना?
पद्धतशीर.
<laughs> जिरे म्हणतात काम ना. <laughs> थंडगार हवा सुटले आणि आता पालकांची पंगत बसले आणि ग्रामस्थ गावातले. हे बघा ताट, चिकन सुक्का, इकडे रस्सा आहे, कांदा लिंबू आणि भाकरी आणि भात असणार. मस्त आहे ना जेवण? छान झालंय,
खूप छान.
मस्त. या जेवायला वनभोजनला, या गावच्या वनभोजनला. <laughs> भरपूर जण आपला व्हिडिओ बघतील आता गावचे लोक. मुलांच्या जेवणानंतर आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला, महिला पण जेवल्या. त्यानंतर मग आम्ही सगळे शिक्षक आणि ग्रामस्थ एकत्र बसून छान चर्चा पण झाली, तिकडे परिसंवाद झाला आणि नंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.
चला, वनभोजन झालेलं आहे आणि मस्त आम्ही इकडे जवळजवळ अर्धा एक तास मस्त गप्पा झाल्या, वेगवेगळ्या विषयामध्ये चर्चा झाली आणि आता चाललेलो आहोत. वाजलेले आहेत 4. छान आहे मैदान, इथे क्रिकेट खेळली मुलं सकाळी, मुलांनी मजा केली इकडे. हा,
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा इथल्या सगळ्या स्थानिक ग्रामस्थ बंधू भगिनींनी, महिला भगिनी असतील, पालक असतील, अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. दरवर्षी आपण अशा प्रकारचे कार्यक्रम करतो, पण तुमच्या सहकार्याशिवाय ते संपन्न होत नाही. पुरुष मंडळी असू दे किंवा महिला मंडळ असू दे, अतिशय चांगल्या प्रकारचा आज निर्विघ्नपणे आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपले झाला. आता कार्यक्रम आपली सांगता होते आणि आत्ता या ठिकाणी वनभोजनामध्ये आपण केलं जे मिष्टान्न भोजन होतं, हे खरोखरच चांगलं जेवण आपण या ठिकाणी केलं आणि तुमच्या सहकार्यामुळेच आजचा हा सगळा आपला कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. त्याच्यामुळे मी शाळेच्या वतीने, शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने तुम्हाला सर्व ग्रामस्थांचं, सगळ्या पालकांचं, उपस्थित मान्यवरांचं सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आजचा हा वनभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी तुमच्या सगळ्या सर्वांच्या सहकार्याने संपन्न झाला असे जाहीर करतो. धन्यवाद. यापुढे पण अशा प्रकारचे सहकार्य अपेक्षित आहे. ज्या ज्या वेळेला हाक मारू त्यावेळेला तुम्ही यायचं आहे आणि अशा प्रकारची आम्हाला मदत करायची आहे. धन्यवाद.
जरूर जरूर.
नक्की नक्की.
तर मंडळी बघितल्यात आमच्या गावचा जिल्हा परिषद आदर्श शाळा Ambavali, आमच्या शाळेचा वनभोजनचा हा व्हिडिओ छोटासा तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. छान नियोजन केलं होतं, सरांनी पण चांगली माहिती दिली आणि मनसोक्त मुलं इकडे पोहली वगैरे. तर हा एक आठवणीत राहणारा व्हिडिओ. तुम्हाला तुमच्या लहानपणीच्या काही शाळेतल्या वनभोजनाच्या आठवणी असतील तर कमेंट करून जरूर सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेव्हा प्रतिक्रिया द्या. आणखीन तुम्हाला असे गावाकडचे नवनवीन कोकणातले व्हिडिओज नक्की घेऊन येईन. आता त्यातला हा एक उपक्रम, आणखीन पण शाळेचे काही उपक्रम होतात ते पण तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येईन. सो मंडळी चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care, see you, bye.